जय पवार यांचं ठरलं तर मग? सुप्रिया आत्यानं बातमी फोडली बरं का. नव्या सुनबाई ऋतुजा पाटील नेमक्या कोण आहेत? सोशल मीडियावर कनेक्शन कसं जुळलं? साखरपुड्यापूर्वी गुरुवारी रात्री जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी चुलत आजोबा शरद पवार यांची पुण्यातील घरी जाऊन भेट घेतली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार लवकरच विवाहबंधनात अडकणार आहेत. जय पवारांच्या आत्याबाई आणि शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीच ही बातमी फोडली. साखरपुड्यापूर्वी गुरुवारी रात्री जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी चुलत आजोबा शरद पवार यांची पुण्यातील घरी जाऊन भेट घेतली आणि त्यानंतर जय आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नीचे फोटो सुप्रिया सुळेंनी सोशल मीडियावर शेअर केले. जय पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभा सदस्य सुनेत्रा पवार यांचे धाकटे चिरंजीव आहेत. त्यांचा ओढा उद्योग व्यवसायाकडे अधिक आहे. त्यांनी काही काळ दुबईत व्यवसाय केला. सध्या मुंबई आणि बारामती येथे ते व्यवसाय सांभाळत असल्याचं बोललं जातं. जय पवार सक्रिय राजकारणात नसले तरीही राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर स्थानिक पातळीवर राजकारणात त्यांनी लक्ष घालण्यास सुरुवात केली होती. मातोश्री सुनेत्रा पवार यांनी लोकसभा निवडणुकीवेळी सुप्रिया सुळेंविरोधात रिंगणात उडी घेतल्यावर जय पवार प्रचाराला उतरले होते. पवार विरुद्ध पवार लढतीत जय पवारांनी आईची बाजू भक्कमपणे सांभाळून धरली. मोठे बंधू पार्थ पवार 2019मध्ये लोकसभेला उतरले असतानाही जय पवार प्रचारात उतरले होते. पुढे सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर निवड झाल्यानंतर बारामतीतील जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी जय पवार यांनी कंबर कसली आणि तेही राजकारणात सक्रिय झाले. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर जय पवार यांनी अधिक लक्ष देण्यास सुरुवात केली. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार जय पवार यांचा विवाह सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची कन्या ऋतुजा पाटील यांच्यासोबत होणार आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील हे गेल्या काही दिवसांपासून एकमेकांच्या संपर्कात होते. आता त्यांनी लग्नाच्या बेडीत अडकण्याचा निर्णय घेतला आहे. ऋतुजा पाटील यांची बहीण ही केसरी टूर्सच्या पाटील कुटुंबाच्या सुनबाई आहेत.